आज सोलकढी करते, त्याच्यासाठी नारळाच्या खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतलेत. तुम्ही कातूनही घेऊ शकतात. त्याच्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची टाकली. तुम्हाला तिखट कसं काय हवं त्यानुसार तुम्ही ते टाकू शकतात. कोणी कोणी ह्याच्यात जिरं आणि आलं पण टाकतात, पण मी ही याच पद्धतीने करते. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि एक पेला पाणी घालून वाटून घ्यायचं. वाटून झाल्यानंतर एका टोपावर अशी चाळण ठेवायची. हात स्वच्छ धुवून हे सगळा रस ह्याच्यात छान पिळून काढायचा आणि जो चोथा उरतो तो परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि हीच प्रोसेस 2 ते 3 वेळा करायची. त्यानंतर त्याच्यात कोकम आगळ टाकायचं आहे. कोकम सरबत टाकायचं नाही ही काळजी मात्र घ्यायची. गुहागरच्या नारळापासूनच कढी बनवली आहे. खातू सरांनी सांगितल्याप्रमाणे खोबरं पण खूप जाड होतं आणि रस भरपूर निघाला. कढी आता आपली तयार आहे. चवीनुसार मी मीठ साखर घातलंय आणि बारीक कोथिंबीरीने गार्निश.